नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika पर्यवेक्षिका supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, व्हिटॅमिन ए सर्वाधिक कोणत्या अन्नपदार्थात असते? ऑप्शन आहे ए दूध, बी गाजर, सी तांदूळ, डी दही. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी गाजर. व्हिटॅमिन ए हा सर्वाधिक गाजर या अन्नपदार्थात असते. आता पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक दोन, व्हिटॅमिन बी थायमिन कोणत्या अन्नात मिळते? ऑप्शन आहे ए संपूर्ण धान्ये, बी तेल, सी साखर, डी मीठ. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए संपूर्ण धान्ये. व्हिटॅमिन बी थायमिन संपूर्ण धान्यात असते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक तीन, व्हिटॅमिन सी कोणत्या अन्नात जास्त प्रमाणात असते? ऑप्शन आहे ए लिंबू, बी तांदूळ, सी डाळी, डी दूध. तर उत्तर आहे ऑप्शन ए लिंबू. व्हिटॅमिन सी हे लिंबूमध्ये सर्वात जास्त असते. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, सूर्यप्रकाशातून कोणते व्हिटॅमिन मिळते? ऑप्शन आहे A vitamin A, B vitamin D, C vitamin C, D vitamin E. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी व्हिटॅमिन डी. सूर्यप्रकाशातून व्हिटॅमिन डी मिळते. आता पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक पाच, व्हिटॅमिन ईचे मुख्य स्रोत काय आहे? ऑप्शन आहे ए तेलबिया, बी तांदूळ, सी साखर, डी मीठ. तर उत्तर आहे ऑप्शन ए तेलबिया. व्हिटॅमिन ईचे मुख्य स्रोत तेलबिया आहे. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा.
हिरव्या पालेभाज्यांमध्ये कोणते व्हिटॅमिन असते? ऑप्शन आहे A vitamin K, B vitamin D, C vitamin B twelve, D vitamin C. तर उत्तर आहे ऑप्शन ए व्हिटॅमिन के. हिरव्या पालेभाज्यांमध्ये व्हिटॅमिन के असते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सात. व्हिटॅमिन बी ट्वेल्व मुख्यतः कुठे आढळते? ऑप्शन आहे ए प्राणीजन्य अन्नात, बी फळांमध्ये, सी तांदळात, डी चहामध्ये. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए प्राणीजन्य अन्नात. व्हिटॅमिन बी ट्वेल्व मुख्यतः प्राणीजन्य अन्नात आढळते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक आठ. व्हिटॅमिन सीची कमतरता कोणता आजार निर्माण करते? ऑप्शन आहे A scurvy, B beriberi, C night blindness, D rickets. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए स्कर्वी. व्हिटॅमिन सीची कमतरता स्कर्वी हा आजार निर्माण करते. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. व्हिटॅमिन डीची कमतरता कोणता आजार निर्माण करते? ऑप्शन आहे A rickets, B scurvy, C beriberi, D pellagra. तर उत्तर आहे ऑप्शन ए रिकेट्स. व्हिटॅमिन डीची कमतरता रिकेट्स हा आजार निर्माण करते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. व्हिटॅमिन एची कमतरता कोणत्या आजारास कारणीभूत ठरते? ऑप्शन आहे ए रात्रांधत्व म्हणजेच night blindness, B rickets, C pellagra, D anaemia. तर उत्तर आहे ऑप्शन ए रात्रांधत्व म्हणजेच नाईट ब्लाइंडनेस. व्हिटॅमिन एची कमतरता रात्रांधत्व, नाईट ब्लाइंडनेस या आजारास कारणीभूत ठरते. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक अकरा. व्हिटॅमिन बी टू रायबोफ्लेविन कोणत्या अन्नात आढळते? ऑप्शन आहे ए दूध व अंडी, बी साखर, सी तांदूळ, डी मीठ. तर उत्तर आहे ऑप्शन ए दूध व अंडी. व्हिटॅमिन बी टू रायबोफ्लेविन दूध व अंडी या अन्नात आढळते. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा.
पेलाग्रा हा आजार कोणत्या व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे होतो? ऑप्शन आहे A B six, B B three niacin, C C, D D. तर उत्तर आहे ऑप्शन बी बी थ्री म्हणजेच नायसिन. पेलाग्रा हा आजार बी थ्री नायसिन या व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे होतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. रक्त गोठविण्यास कोणते व्हिटॅमिन मदत करते? ऑप्शन आहे A A vitamin, B K vitamin, C D vitamin, D E vitamin. तर उत्तर आहे ऑप्शन बी के व्हिटॅमिन. रक्त गोठविण्यास के व्हिटॅमिन मदत करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चौदा. शरीरातील ऊर्जा निर्मितीत कोणते व्हिटॅमिन मदत करते? ऑप्शन आहे ए बी समूहातील vitamin, B A vitamin, C D vitamin, D K vitamin. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बी समूहातील व्हिटॅमिन. शरीरातील ऊर्जा निर्मितीत बी समूहातील व्हिटॅमिन मदत करते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पंधरा. गर्भवती महिलांसाठी कोणते व्हिटॅमिन विशेष महत्त्वाचे आहे? ऑप्शन आहे A folic acid B nine, B C vitamin, C D vitamin, D A vitamin. तर उत्तर आहे option A folic acid B nine. गर्भवती महिलांसाठी folic acid B nine vitamin विशेष महत्त्वाचे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. दुधात प्रामुख्याने कोणते व्हिटॅमिन असते? ऑप्शन आहे ए ए आणि D, B C vitamin, C B six vitamin, D K vitamin. तर उत्तर आहे ऑप्शन ए ए आणि डी व्हिटॅमिन. दुधात प्रामुख्याने ए आणि डी व्हिटॅमिन असते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. व्हिटॅमिन ईचे कार्य काय आहे? ऑप्शन आहे ए त्वचेचे व पेशींचे रक्षण, बी रक्तनिर्मिती, सी दृष्टी सुधारणा, डी पचन सुधारणा. तर उत्तर आहे ऑप्शन ए त्वचेचे व पेशींचे रक्षण. व्हिटॅमिन ईचे कार्य त्वचेचे व पेशींचे रक्षण करणे हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक अठरा.
हिरव्या भाज्या, फळे, दूध यामध्ये कोणते व्हिटॅमिन अधिक असते? तर ऑप्शन आहे A C vitamin, B A vitamin, C K vitamin, D सर्व. तर उत्तर आहे ऑप्शन डी सर्व. हिरव्या भाज्या, फळे, दूध यामध्ये सर्व व्हिटॅमिन्स असतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. कोणते व्हिटॅमिन सूर्यप्रकाशाचे व्हिटॅमिन म्हणून ओळखले जाते? ऑप्शन आहे A D vitamin, B A vitamin, C E vitamin, D K vitamin. तर या प्रश्नाचे उत्तर आहे option A D vitamin. D vitamin हे सूर्यप्रकाशाचे व्हिटॅमिन म्हणून ओळखले जाते. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक वीस. कोणते व्हिटॅमिन पाण्यात विरघळणारे असते? तर ऑप्शन आहे A A D E K, B B आणि सी, सी फक्त ए, डी फक्त डी. तर उत्तर आहे ऑप्शन बी बी आणि सी. बी आणि सी हे व्हिटॅमिन पाण्यात विरघळणारे असते. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे असेच नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.